श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या आयुष्यात, जीवनात अनेक वेळा आपण संकटात अडकतो. परिस्थिती आपल्या विरोधात वाटते, मेहनत करूनही फळ मिळत नाही. अशा वेळेस माणूस खचतो, थकतो आणि हरतो. पण हे लक्षात ठेवा, जो प्रयत्न करत राहतो आणि परमेश्वरावर, विशेषतः श्री स्वामी समर्थ महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवतो, त्याला शेवटी यश हे नक्की मिळतेच. प्रयत्न सोडू नका, स्वामींवर विश्वास ठेवा. हे फक्त एक वाक्य नाही, तर ही एक जीवनशैली आहे, एक सिद्ध मार्ग आहे जो कोणालाही अंधारातून प्रकाशाकडे नेतो. प्रयत्न म्हणजे काय? प्रयत्न म्हणजे आपली सकारात्मक कृती, आपली मेहनत, आपली जिद्द. प्रयत्नाशिवाय कोणतेही फळ मिळू शकत नाही. अगदी भगवान श्रीकृष्ण देखील अर्जुनाला सांगतात की कर्म कर, फळाची चिंता करू नको. स्वामी समर्थांनीही आपल्या भक्तांना नेहमी सांगितले की तू कर्म करत राहा, बाकी सगळं मी बघतोय. हा विश्वास ठेवून जर एखादा माणूस अखंड प्रयत्न करत राहिला तर त्याचा पराजय कधीच होत नाही. कधी कधी असं वाटतं की मी एकटा मी एवढा प्रयत्न करतो पण काहीच होत नाही. या विचारानेच बरेच जण प्रयत्न करणं थांबवतात. पण आपण हे समजून घेतलं पाहिजे की प्रत्येक संकट आपली परीक्षा आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात की संकट हीच संधी आहे. संकटाच्या वेळी जो प्रयत्न करतो त्याच्या जीवनात मोठा बदल घडतो. ज्याने अंधारात दिवा लावायचा प्रयत्न केला त्याला प्रकाश सापडतोच, पण जो बसून राहिला तो अंधारातच राहतो. स्वामी समर्थ हे केवळ दैवत नाही, तर ते आपल्या प्रत्येक श्वासात आहे. आपल्याला समजतंय की आपण एकटे आहोत, पण ते स्वामी आपल्या सोबत आहेत. मी आहे तुझ्या पाठीशी हे जाणून प्रयत्न करावे. स्वामी समर्थांची कृपा म्हणजे आपल्या पाठीवर असलेला एक अदृश्य हात. त्यांच्यावर जर विश्वास असेल तर प्रयत्न करताना माणसाला थकवा येत नाही, कारण त्याला माहिती असतं की स्वामी माझ्या मेहनतीकडे पाहत आहे. विश्वास आणि श्रद्धा. श्रद्धा म्हणजे न डगमगणारी निष्ठा आणि विश्वास म्हणजे हृदयातील नातं. स्वामींवर असलेला विश्वास म्हणजे अंधश्रद्धा नाही, तर ती अनुभवाने सिद्ध झालेली श्रद्धा आहे. स्वामींवर श्रद्धा ठेवली की मन शांत राहतं. मन शांत असलं की विचार स्पष्ट होतात आणि विचार स्पष्ट झाले की कृती योग्य होते. योग्य कृती झाली की प्रयत्न फळाला जातात. एका गरीब विद्यार्थ्याची कहाणी आहे. एका विद्यार्थ्याने विद्यार्थ्याचे वडील कामगार होते, घरात पैसा नव्हता, पण त्या मुलाने त्या मुलाला खूप शिक्षण करायचं होतं आणि त्या मुलाने शिक्षण थांबवले नाही. तो रोज स्वामींचं नामस्मरण करत अभ्यास करत राहिला.
अनेक वेळा त्याला यश अपयश पण आले, पण नंतर एकदा त्याने त्याला त्याने खूप प्रयत्न केला, प्रयत्न त्याने थांबवलेच नाही. शेवटी त्याला यू पी एस सीच्या परीक्षेमध्ये यश आले आणि तो पास झाला. मग तो म्हणतो की मी केवळ अभ्यास केला, पण मला वाटतं की मला कोणी एक अदृश्य शक्ती हात देत होती, तर ती शक्ती म्हणजे स्वामी समर्थ महाराज. एका आईचा अनुभव. एका आईचा मुलगा व्यसनाधीन झाला होता. ती आई रोज स्वामींची सेवा करायची आणि त्याच्या मुलासाठी प्रार्थना करायची. त्याच वेळी ती त्याला समजवायची, तिच्यावर उपचार करायची. शेवटी स्वामींच्या कृपेने मुलगा पूर्णपणे व्यसनमुक्त झाला. म्हणून ती आई म्हणते की मी प्रयत्न सोडले नाही आणि स्वामींवर विश्वास ठेवला, त्यामुळे आज माझं घर खूप सुखी आहे. फक्त कृपेवर जगू शकत नाहीत आणि प्रयत्नांनीही यश मिळत नाही. प्रयत्नाला जर कृपेची साथ असेल तर अशक्य गोष्टी शक्य होतात. म्हणून स्वामी समर्थ महाराज म्हणतात की तू चाल पुढे, मी पाठीशी आहे. हेच आहे कर्म धर्म संयोग. तू कर्म कर, मी धर्म म्हणजे कृपा देईन. आत्मविश्वास आणि धैर्य वाढवा. जेव्हा प्रयत्न थकवतात तेव्हा स्वामींचं स्मरण करा, त्यांच्या चरणी डोकं ठेवा आणि फक्त मनात म्हणा की स्वामी, माझं जीवन हे तुमचं आहे, मी माझं काम करत राहीन, तुमच्यावर विश्वास ठेवून. हे आत्मबळ तुम्हाला पुन्हा उभं करतं. तर अपयश ही दिशा असते, शेवट नाही. स्वामी समर्थांनी अनेक वेळा भक्तांना सांगितलं की अपयश हे यशाचं पहिलं पाऊल आहे. स्वामींच्या कृपेने आज आपण अपयशातून शिकतो, दिशा बदलतो आणि पुन्हा उभं राहतो. स्वामींच्या भक्तासाठी त्याचं काम, त्याचा व्यवसाय, त्याची सेवा हाच त्याचा उपाय उपास आहे. प्रत्येक प्रयत्नामध्ये जर आपण ईश्वरचरणी भाव ठेवला तर तो प्रयत्न सिद्ध होतो. तुम्ही जे करता ते माझ्यासाठी करा, हे भगवंताचं वचन आहे. भक्ती, प्रयत्न आणि स्वामींचं वचन. स्वामी समर्थांचे शब्द भक्तांसाठी वचनासारखे आहेत. तुझं हित मीच पाहीन, तू नाव घे, हेच ते अमोघ वाक्य आहे जिथे श्रद्धा आणि प्रयत्न हातात हात घालून चालतात. नाव घे, प्रयत्न कर, यश तुझंच आहे. ज्याच्या हृदयात स्वामी आहेत तो माणूस कधीच एकटा नसतो. त्याच्या प्रत्येक प्रयत्नात स्वामींची छाया असते. नित्य नियमाने स्वामींचं नामस्मरण करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचं नामस्मरण करा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करा किंवा दत्त दत्त दिगंबरा या मंत्राचं नामस्मरण करा. हे नामस्मरण करत आपल्याला आपल्या कामात प्रयत्न करत राहिलं पाहिजे आणि आपल्याला यश नक्की मिळेल. शेवटी निष्कर्ष काय, तर हार मानू नका आणि विश्वास ठेवा. संकट येतील पण ती मोडून टाका. अपयश येईल पण त्यातून शिकून पुढे चला. थकवा येईल पण स्वामींचं स्मरण करा. यश उशिराने मिळेल पण ते नक्की मिळेल. प्रयत्न सोडू नका, स्वामींवर विश्वास ठेवा. हे वाक्य फक्त आज नाही तर प्रत्येक दिवसासाठी आपल्याला स्मरणात ठेवायचं आहे.
स्वामी समर्थ आपल्याला हेच सांगतात की तू चाल पुढे, मी आहे तुझ्या पाठीशी. तुझ्या प्रयत्नांना माझी कृपा जोडली गेली आहे आणि तू नक्की जिंकशील. माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.